हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आंबट गोड अशी चिंचेची चटणी बनवणार आहे. हे बघा चिंच, याला आपण स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा असं काडी कचरा काही राहते ना, याला थोडं धुवून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा असं पाणी खराब निघते याचं, मळ वगैरे निघून जाते. स्वच्छ धुवून घेते. आणि यामध्ये गरम पाणी ॲड करून ठेवायचं आहे, लवकर फिलून जाते. हे बघा आता याला फिलत ठेवायचं आहे. हे बघा अर्धा तास झाले आहे, छान गाळ निघत आहे आपल्या चिंचेचा. आता आपण याला छान असं काढून घ्यायचं आहे. आता आपण गाळून घेऊ याला. हे जाड जाड आहे ना गाळ, छान असं गाळून घ्यायचं आहे. हे बघा असं छान निघलं आहे आपलं. गाळलं तर काहीच नाही यामध्ये, कचरा वगैरे काहीच नाही आहे. आपला पूर्ण चिंचेचा हे निघला आहे गाळ. आता आपण शिजवायला ठेवू. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम आचेवर शिजवून घ्यायचा आहे याला. इडलीसोबत डोशासोबत ही चटणी वेळेवर कामी येते, असं करून ठेवलं तर. आता गूळ ॲड करू आपण यामध्ये, आंबट गोड अशी चटणी. आता यामध्ये थोडी आपण साखर ॲड करू, बस 3 ते 3.5 चमच मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ झाले पण आता याला छान शिजवायचं आहे. यामध्ये जिरं पावडर टाकायचं आहे अर्धा चमच आणि थोडं तिखट अर्धा चमच आणि मीठ ॲड करायचं आहे.
आणि छान याला शिजू द्यायचं आहे. चिंचेची गोड आंबट अशी चटणी पातळ झाला पण नंतर शिजल्यानंतर येऊ शकते. आणि आपल्याला जास्त घट्ट पाहिजे नाही चटणी, पातळच पाहिजे. अशी छान करून वर्षभर बी टिकू शकते. फ्रीजमध्ये भरणी भरून ठेवून द्यायचं. आपलं जेव्हा कधी आपण डोसे इडल्या वगैरे बनवलं तर ही चटणी खूप भारी वाटते आणि खूपच टेस्टी वाटते. करून बघा या पद्धतीने. छान याला शिजू द्यायचं आहे आता. हे बघा 5 ते 10 मिनिट झाले आणि ही थोडी घट्ट थंड झाल्यानंतर येते. ट्राय करा या पद्धतीने गोड आंबट चिंचेची चटणी. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता थंड झाल्यानंतर छान येते. गॅस बंद करते.